571 रुपयामध्ये डायरेक्ट खाली होईल भीमाशंकर आडत, 1 रुपया कमी नाही शाहूचे.
देसी.
11 करा, 611.
611 खाली करायचा भाव आहे, वाढवा पावती घेऊ नका.
खाली करायचा भावच सांगितलं आम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 29 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार. सायंकाळचे वाजून गेले जवळपास 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, आपण एक दुपारी व्हिडिओ बनवला होता 3 ते 3:30च्या रेंजचा आणि आता जवळपास 5 वाजून गेले. आपण 5 ते 6 वाजेपर्यंत व्हिडिओची बाजाराची रेंज बघू. सरासरी एक्सपोर्ट, लोकल आणि गुवाहाटीचे काय बाजारभाव चालू आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. बाकी बाजारभावात काही बदल आहे का ते पण आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट येत होते का संध्याकाळचे पण व्हिडिओ टाका, तर त्याच्यामुळे आजपासून आपण संध्याकाळचे पण अपडेट देणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी आपण डेली 2 अपडेट द्यायचो, पण या वर्षी थोडं काही कारणास्तव मला ते जमत नव्हतं, तर आज वेळ काढून मित्रांनो थांबलोय. तर बाजारभावाची काय परिस्थिती आहे, बाजारभावात किती बदल होतोय 20 किलोसाठीच्या भावामध्ये, तर जाणून घेऊ. आणि आवकेची काय परिस्थिती मित्रांनो, जवळपास 2 आणि 2 4 लाईनीची आवक आहे. आवक मापात आहे मित्रांनो, 2 दिवसापासून आवक कमीच आहे. तर बाजारभावात काही बदल आहे का, कारण आज पण थोडासा बाजारभावात बदल आहे, तर जाणून घेऊ व्हिडिओ. त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल, कारण लोएस्ट टू हायेस्ट आणि आपण काही जास्तीत जास्त किंवा चांगल्या मालाचेच किंवा कमी कमी जाईल मालाचेच मित्रांनो व्हिडिओ नाही घेत, तर सरासरी जे बाजारभाव चालू आहे त्याचे बाजारभाव घेत राहतो. असं कोणत्याही प्रकारचा तुम्हाला गैरसमज नका वाटून देऊ का करण निखाडे फक्त कमी भाव गेले त्याच्यात टाकता किंवा जास्त भाव गेले त्याच्यात टाकता, त्याचं काही नाही मित्रांनो. तर कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला जे रिअल बाजारभाव आहे, लाईव्ह बाजारभाव आहे तेच बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलवरती farmassetला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय भाव मागितला दादा आज?
हा 381.
381 रुपये लोकलला.
लोकल.
कुठले तुम्ही?
डोंगरगाव.
डोंगर.
डोंगरगावचे. व इकडे विंचूर डोंगरगाव
नाही, उसवा डोंगरगाव.
ओसवाड.
बर, किती लावले रोज भाऊ?
चांदवड. 381 रुपये करण भाऊ, खाली व्हायचा भाऊ. गुजरातचं काम आहे ते, आपले ओळखीचे डोंगरगावचे.
हां, 381 रुपये लावले.
नेहमीची गाडी.
बर,
ए रुपाचं घे, रुपाचं घे ना.
हां, ठीक आहे, चालेल.
खाली करायचा भाव आहे त्यांचा फिक्स भाऊ नेहमीचे. त्यांचा फोन आला होता, आज 400 कॅरेट आहे, आज शेवटची गाडी त्यांची घेऊन राहिलो, आज स्वतः घेऊन चाललोय खाली करायच्या भावात लोकलला करण भाऊ गुजरातला.
बरं, लोकलला संध्याकाळची मंडी.
एमकेचं काम त्यांना पटलं, ते नेहमी येत्या, ते म्हणतात टेन्शन नाही.
ठीक आहे, चांगले काय खाली.
हे विचारून घ्या त्यांच्या तोंडावर, शेतकऱ्यांना विचारून घ्या, फसवायचं काम नाही आपलं.
बरं, ठीक आहे, चालेल.
आहे त्या भावात मी माल खाली करतो, मला फक्त माल चांगला लागतो.
बरं, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
521 रुपये शाहू. शाहू कुठली दादा शाहू?
तळेगाव.
तळेगावची. तळेगाव दिंडोरी.
दिंडोरी तळे.
शाहू आहे मित्रांनो, संध्याकाळच्या मंडीमध्ये आपल्याला बघायला मिळते शाहू. क्वालिटी बघू शकता शाहूची, मीडियम साईजमध्ये माल आहे, क्वालिटी चांगली आहे, फाईन क्वालिटीमध्ये.
माल कुठला दादा हा? गाव कोणतं आपलं?
नांदगाव. नांदगाव.
नांदगावचं आहे. काय भाव मागितलं शाहूला? शाहूला किती मागितला रेट?
550.
550 पर्यंत मागितलं. तुम्ही किती सांगितलं?
650.
650 रुपये. ठीक, 550 रुपयेपर्यंत मागितलं आहे शाहूला.
वडगाव पंगू.
वडगाव पंगू.
Yes yes.
ठीक.
और 400 रुपया लोकल. ऐसा मत करो, आज अच्छा है.
350 लगाएंगे दादा.
350 कब तक खाली हो जाएगा भाईजान?
350 लगाएंगे भाई.
लोकल करा ना, अच्छा अच्छा खाली करने वाला बोलना.
खाली करने वाला 350 लोकल का.
अरे ऐसा ही बोलते हैं सर, इधर सब मीठा मीठा बोलते हैं और उधर जाके बराबर करते हैं.
सब डॉक्टर बैठते उधर जाके.
81 कर, 81 81. अरे 61 तो उधर जाके खाली होना मागता.
हो जाएगा दादा.
फिर
चलो.
361. ठीक, मीडियम माल.
मीडियम माल गुवाहाटी.
वाढल वाढल मग वाढायला
वाढलं काय पाहिजे?
चलो.
आता वाढलं एवढं पाहिजे काय पाहिजे?
वाढायलाच पाहिजे.
चलो, मीडियम वाला दादा.
मीडियम है, मीडियम
खाली होईल ना?
खाली होएगा बाबा, खाली खाली होएगा बाबा.
खाली करने का भी है. ठीक है.
4 नंबर गली, 8 नंबर लाइन.
71 का तुम्हारे लिए 71 का.
ले 71.
अरे वाह, तू बहुत सुनता है यार, अच्छी बात है.
क्या यार.
चला भगवान भला करे.
एक कम.
411 लावून चाल फायनल. शुभ आकडे करण भाऊ परिसर.
401 रुपये सुबह आंकड़ा
400 रुपये लोकल.
लोकल पलटी मीडियम का. जाओ 3 नंबर गली में 2 नंबर का गला जीटीसी. हाँ, एएफसी के सारी जीटीसी गला दिखा दो पट्टी
JTC.
Local कोई कमी नहीं.
कमी किती सांग ना. नाही.
किड़का होगा तो कमी होए, किड़का नहीं तो 1 रुपया कमी नहीं.
किटका नाही ना? 20 किलो वजन द्या का?
बस किड़का काड़का कट 20 किलो माप देने का और पलटी करने का, बराबर है नहीं?
वजन देऊ कधी पण.
अब किसान इधर बोलता है एक बक्कल निकलते 4 बक्कल तो उसमें टिकट होती है, तो बस एक ही है तो कोई टेंशन ही नहीं आना फिर.
अरे भाई एक ही वक्कल है.
चलो जाओ, बस बंद कर दो.
जाऊ द्या. इतक्यात आले का मग तुम्ही? 5 मिनिटात मोकळे व्हाल शाहूला.
समजा काय मागू राहील काय
5-5:30 पर्यंत चालू आहे शाहू. हा, काल काय भाव खाली केले? हा ना, ठीक. कुठले? काय भाव मागितला आज? पावत्या नाही तुम्ही सांगा ना तोंडाने.
431 रुपये मागितले.
लोकलला का गुवाहाटीला?
नाही, लोकल.
ठीक, दिला नाही मग अजून? तुम्ही किती सांगितले?
41
441 रुपये. ठीक. माल चांगला आहे, नवीन माल आहे सगळा. अरे माल साईज चांगली.
कुंभारीचा. कुंभारी. अरे मानेन सगळं.
हा, बरोबर. अरे
ते आता काय 85 कॅरेट आहे. हा हा, एक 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 हे बाय, एक दोन, पण मग याच्यापेक्षा जास्त बक्कल नाही निघणार.
एकच बोल खाली होतो, टपकन बोल, टपकन.
हा,
काय गाडी सोडायची लगेच.
लाव ना 511 रुपये. अरे 511 टापू टाप 100% तेच, 100% घाई आहे ना, घाई नाही.
500 खाली होईल का? 500 खाली होईल का? कुठं माझ्याकडे दुसरी का खाली होईल का मध्ये?
कुठेही खाली होईल, पळल माल डायरेक्ट आज.
कुठं या मंडीत का 500 गाडी झाला ना, तुला 550ची पट्टी दिली मी.
हा हा, आता बनवून ठेवू पट्टी.
चाल बोल, गाड्यावर चाल.
नाही नाही, असं नाही,
बोल टपकन बोल.
हे सांगितलं ना सरकारी भाव.
401 रुपयाला जायचं का?
हा, 61 रुपये होईल तरी योगेश गेलो नाही.
401.
हे बाय,
461.
आज काय झालं माहिती का आता? जाऊ द्या, आता झालं ते झालं.
भाऊ, आजची काय मंडी परिस्थिती?
400 ते 450 रुपये पुरायले
400 ते 450 पर्यंत जाऊ राहिले. लोकल माल का?
लोकल.
ठीक आहे. आणि गुवाहाटीची काय परिस्थिती चालू आहे?
गुवाहाटी 450 500.
ठीक आहे, चालतंय.
85 कॅरेट भाऊ
घ्यायचं घ्यायचं बोल.
सांगितलं 500 नाही, 450 450 नाही होणार.
401 रुपये हा आहे त्या भावात 450 टिपायचे आणि 400 नाही, 450 टिपून आणि 400 ने खाली करायचंय का?
नाही नाही नाही, त्यानं त्याच्यावर थोडी पाणी पडला, दुसरा टपकन दुसरीकडे.
हा मग
मग माल आपला आहे, आपण थोडी लासलं का भरून पिंपळावली, शेतातून आणला चाललं
<laughs> बरोबर आहे.
हो ना, शेतातून आणला, कष्टच करून आणलाय ना, चोरी करून आणला का?
आपलं आपलं करायचं असं. लय हो लय, अजून तर पैसे याचे नाही फिटले काचे पावडरी
आणि मग काय बोला ते
<laughs>
सांगायचे आता आहे बरं.
कॅरेट आहे 85 का? 51ची पावती घ्या आणि तिथं 400 रुपये खाली करा. हे नाही चालणार हो ना. आहे त्या भावात जाणे 421 रुपये लागल.
व्हरायटी कोणती दादा? अरे मान. काय रेट दिला?
400.
401 रुपये.
कर ना 25 कर. वर तिला आधी तिला जाऊ नाही, कान पकडायलाच लागायचे आम्हाला.
401 लोकल 401.
नाही करणार, नाही करणार दोनशे ठीक आहे म्हणून सांगू राहिलो.
तुमचे बी तुम्ही पट्टीचे आमचे वाले. नाही नाही, तिथे बी आहे ना थोडस व्यांग व्यांग सरकावंच लागत.
चला मी येतो, चला
नाही नाही नाही, तुम्ही तिथे मन धरावंच लागत, तुझंही धरावं लागतं आणि तुलाही माझं धरावंच लागतं मन.
येऊ राहिलो, मी येऊ राहिलो, खाली करा. जा खाली.
पण मग 10-20 कर, 25 कर, वरची मग करू, वर तिकडे गेलो काय करायचं ते करू.
10-20 चल. नाही नाही होणार.
नाही रे दादा, तू ऐक, बरोबर होईल. हे बघ, माणसा माणसात फरक आहे. प्रत्येक जण तिकडे भानगडी करायचे नाही राहत.
मी 80 सांगितले आणि 400 लावून दिले तुम्हाला.
एकदम समजुतीचं सगळं मिटत असतं.
हा, तुमची इच्छा असेल तर हा सांगा, नाही तर नाही सांगा.
होईल होईल काय नाही, कर कर 25 कर, होईल.
नाही होणार.
अरे मग काल 330 ने गाडी काल देत होतो, गाडी
पावती भाऊ बढिया भाऊ
लाल इनका नहीं पूछो नहीं.
गेल्या 375 रुपये, गाडी गेली 375 रुपये. 200 330 न देत होतो तरी घेतले नाही तुम्ही. 375 गाडी गेली.
तर मार्केट मार्केटचा वेळ आहे, जा खाली.
आता काय सांगायचं? हा मग तेच म्हणतो, कर कर चाल, माल नाही येणार परत. आता झालं संपलं. हे पाऊस, आज पाऊसच नव्हता, लवकर गाड्या आल्या, संध्याकाळी माल येणार नाही.
नाही आला तर याच्यात होऊन जाऊ राहिलं माणूस, जा खाली करा.
माल शॉर्ट झाला. अरे काय अरे अर्धा, अरे अर्धाल्या गाड्या नाही भरू राहिल्या.
काय करायचं? हा किंवा नाही सांगा मला, हा किंवा नाही.
कर 25 रुपये चार चार ते सव्वा सगळे ऐकू राहिले.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार,
ओ नाना, ओ नाना, लाल किती है?
हा? लाल दोनच आहे, दोनच आहे.
लाल, लालचं काय रेट चालू आहे?
300 रुपये.
अरे, लाल नाही भेटू राहिला.
300 रुपये.
400 रुपये लावून घेऊन जाय, फुल भरती 25 किलो आहे.
बरोबर आहे.
300, 300.
25 किलो आहे.
सुपर लाल आहे.
वजन करून घे.
किलो है तुमचे.
371, 61 रुपये. मीडियम लोकलला ना? कुठला माल आहे आपला? उर्दू. बर. अरे मान ना.
600 रुपये.
600 लगा है क्या?
आहे का ना?
पाहू ना, पाहू.
याची जर नाही खाली झाली ना, तर 11ची पावती घे.
शाहू, सुपर शाहू.
खाली करायची पावती.
साईज चांगली.
स्वतः येईल मी त्या पावतीत. स्वतः येईल, सांगतोय ना मी.
11 म्हणतो.
तिकडे कमी करशील का?
10 रुपयाचं बरं.
हा?
हो, गिर गए, गिर गए.
जान दो. भाव पडला, भाव पडला.
भाव बढ़ गया का हो चाचा?
पैसे गाड्यावरच घेऊन टाक.
571.
का मारू इथं फोन पेला? टोटल किती? 70 आहे का? लगेच मारतो सर.
पण गाड्यावर जाऊ द्या.
571 रुपयामध्ये डायरेक्ट खाली होईल भीमाशंकर आडत, 1 रुपया कमी नाही. शाहूचे.
देसी.
11 करा, 611.
611 खाली करायचा भाव आहे. वाढवा पावती घेऊन टाका.
सांगितलं.
581 रुपये.
पुरे द्या करून आता, जाऊ दे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. परत तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही तुमच्या डोक्यात राहतं 20 रुपये वाढवा, तिथं कमी होतील. आपल्याकडे कमी व्हायचा हिशोब नाही दादा.
काय विषय, पुरे द्या करून आता.
आता बाय थोडं जे 581 रुपये मध्ये जर गाडी माणूस देऊ राहिलो बरोबर, माणूस बरोबर देतोय, नाही खाली झाली ना, इथे युट्यूबवर येऊ राहिलो आपण.
काय विषय?
उद्या लगेच यांच्याकडे सांगून द्यायचं, बा मला काय पावती दिली.
पुरे द्या करून.
हे बघा.
पुरे करा आता. नाही, पुरे करा.
पुरे नाही होणार. एवढी जर कोणी देत असेल ना, बिंदास घेऊन टाका. मी तेवढ्या याला बांधले 581 रुपये.
पुरे करा.
वाढवा पावती देत नाही आपण. कोणाशी घेऊन टाका 611. खाली करायचं भाव.
शाव शाव.
शेतकऱ्याने बी खाली करायचीच पावती घेतली पाहिजे.
शाव शाव.
85 केले. आता गाडी कोणाला देऊ नको. 2 नंबर शौचालयाच्या समोर आडव्या गल्लीला पहिल्या गल्लीत पहिला गाडा, FS Bhimashankar.
माल कुठला आपला?
नंबर शौचालय समोर.
ओझर.
हा, आडव्या गल्ली लागतं का? आडवी गल्ली लागेल ना पहिली, त्या पहिल्या गल्लीत घुसायचं. पहिल्या गल्लीत गाडा आहे आपला.
585 रुपये शाहू.
ठीक आहे, आता देऊ नको कोणाला, त्यावरती.